नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. निवासी अपंग विद्यालयात महात्मा गांधी जयंती व लालबहादूर शास्त्री जयंती उत्साहात साजरी. अहमदपूर येथील निवासी अपंग विद्यालयात दोन ऑक्टोबर रोजी महा राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे निवासी अपंग विद्यालयाचे मुख्याध्यापक परमेश्वर पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्र प्रमुख दयानंद मठपती, गटसाधन केंद्राचे राम चामे, पत्रकार उदय गुंडिले, रोकडोबा कुंडगीर, सतीश साबणे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पा पाहुण्यांचा शाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. दयानंद मठपती सरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कार्याविषयी व लालबहादूर शास्त्री भारताचे दुसरे पंतप्रधान यांच्याविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी सतीश साबणे, राम चामे, गट साधन केंद्र अहमदपूर साधन व्यक्ती रोकडोबा कुंडगीर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील कर्मचारी श्रीरामे, शैलेश माळी, पद्माकर नळगिरे, सिंगारे मॅडम व सर्व कर्मचारी उपस्थित होते. या सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालाजी फुलमंटे यांनी केले, तर आभार परमेश्वर पाटील यांनी मानले. आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.
आज खरं म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे, याचबरोबर लालबहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी आहे. या निमित्तानं निवासी अपंग विद्यालय अहमदपूर या ठिकाणी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमासाठी आवर्जून आमचे अहमदपूर शहराचे केंद्र प्रमुख मठपती सर, याचबरोबर आमचे चामे सर जे की दिव्यांगांना तालुकाभर प्रशिक्षण देतात तेही उपस्थित होते. याचबरोबर आमचे महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार गुंडिले सर हेही उपस्थित होते आणि आमचे पूर्ण कर्मचारी या ठिकाणी आज सुट्टी असताना सुद्धा या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण कर्मचारी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचे विद्यार्थी सुद्धा शाळा शाळेला सुट्टी असताना तयार होऊन या गांधी जयंतीच्या निमित्तानं तयार होऊन त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आमचे संस्थापक आदरणीय गणेशदादा हक्के पाटील हेही आम्हाला वारंवार कार्यक्रम घेण्यासाठी प्रोत्साहन देत असतात. त्याचबरोबर आमचे सचिव मॅडम तरडे मॅडम हेही करत असतात आणि वारंवार आम्हाला जिल्हा परिषद समाज कल्याणचे अधिकारी नायकवाडे साहेब हे कार्यक्रम घेण्यासाठी प्रत्येक कार्यक्रम काल जागतिक नाग ज्येष्ठ नागरिकांचा दिन असल्यामुळं तेही कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी घ्यायला सांगितला होता. तोही कार्यक्रम आम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांचा या ठिकाणी आम्ही सत्कार करून तो कार्यक्रम साजरा केला.